निशब्द आहे आज इथे येऊन हे सगळे माझे भाऊबंद बघून. भाऊबंद यासाठी म्हणेन सर की मी पण यांच्यातलाच आहे आणि मीच मला दिव्यांग नाही समजलो कधीच लहानपणापासून. सो मी यांना तरी का दिव्यांग समजू, आणि ते नाही आहेत. मी टीका नाही करत, पण मी लहानपणापासूनच म्हणजे जनरल लोकांशी किंवा मी त्यांच्याशी कम्पेअर नाही करत, पण त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन असेल माझ्यासाठी की मी दिव्यांग आहे किंवा हे दिव्यांग आहे, पण मी कधीच नाही समजलो माझ्या दिव्यांग. आणि माझ्या लहानपणापासून मी ते स्ट्रगल किंवा ते त्याला मात करत आलो किंवा त्याला लात मारत आलो आहे, त्यामुळे मी आज इथपर्यंत उभा आहे. आणि दुसरी गोष्ट की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते, मगाशी मॅडम बोलले किंवा सर पण बोलले, या सगळ्यात यांच्याबरोबर असणारा सगळ्यात जवळचा घटक म्हणजे येतात ते म्हणजे पालक. कारण त्या पालका इतकं की त्या मुलांच्या आईवडिलां इतकं त्या मुलांना कोणीच सहन करू शकत नाही. जग हे मी सरळ या स्टेजवरून सांगेन, जग फक्त बघत असतं, हसत असतं. इतकं त्या मुलाला कसं पण असेल पण त्यांच्यासाठी ते लेकरू असतं आणि ते जितके सहन करतात त्यांच्या इतकं या जगात कोणी त्यांना सहन करत नाही. मी जे अनुभवले ते बोलतोय. आणि ह्या बाळांना माडून खूप खूप शुभेच्छा आहेत. किंवा मी खरंच मी आता खूप भावूक झालो किंवा मला हे स्टेज असं आहे की मला नाही जास्त हे करतायत, पण सर चोरमले सर आणि हे त्यांची सगळी युनिटी असेल, कमिटी असेल, खूप मोठं काम करतायत आणि माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. सर मी शब्द देतो, मला शिंदे सरांमुळे मी इथंपर्यंत आलो आज. इथून पुढं काही मदत लागली मला नक्की सांगा, मी या शाळेला हजर राहीन यासाठी आणि या मुलांसाठी स्पेशली, कारण मी त्यांच्यातूनच आहे, त्यांच्यातून अनुभवले, खूप जगलो हे त्यांचं आणि बघू शकतो त्यांचे सगळे ते डोळे माझ, कारण मी यांच्यातलाच आहे, मी हे सगळं अनुभवलं आहे सर. मी ग्रामीण भागात वाढलो आहे आणि त्याच्यातून आलो आहे, त्यामुळं त्यांच्या वेदना, त्यांचे काही अपमान असतील बाहेर गेल्यानंतर, जगासमोर गेल्यानंतर खूप काही सहन करावं लागतं. ते कुठे कुणाला बोलत नाहीत, त्यांच्या आत ते रडत असतात, ते आपल्याशी शेअर करत नाहीत किंवा मी नाही केलं किंवा मी लहानपणापासून तेच करत आलो. पण या सगळ्यावर मात करत मी आज या ठिकाणी या कॉन्फिडन्सनी यासाठी बोलतोय की मी मुधोजी कॉलेजला आल्यानंतर मी माझ्या अपंगावरती किंवा माझ्या आयुष्यात टर्निंग पॉईंट ठरलं ते मुधोजी कॉलेज आणि एक माणूस आहेत शिंदे सर असतील माझे, यांच्यामुळं मी आज इथे आहे की माझ्या अपंगत्वावर मी मात करून मी माझ्या कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये गेलो किंवा अभिनयातून जे काही शिकत गेलो आजपर्यंत शिकतोय, त्यानंतर तुमचं एक प्रेम मिळालं जगाचं. मी जगाला दोषी नाही म्हणत सर, पण परिस्थिती असते ती त्या काळात ती जाणीच गरजेची असते आणि ती गेल्यामुळे मी आज इथंपर्यंत आहे. सो मी तुम्हाला किंवा जगाला मी नाही विरोध करत, त्यांनी विरोध केला म्हणून मी आज इथंपर्यंत इथं आहे. सो त्यांना पण मी thank you म्हणेन. आणि मी तेच म्हटलं की यांना नका तुम्ही दिव्यांग समजू, कारण ह्यांची ताकद खूप मोठी आहे, तुमच्यात तेवढी ताकद नाही ना त्यांच्यात तेवढी आहे. कारण भारताच्या इतिहासात हे घडू घडलं यावर्षी मागच्या ऑलिम्पिकमध्ये की चोवीस चोवीस मेडल आलेलं आपल्याला ऑलिम्पिकमध्ये, पॅरा ऑलिम्पिकमध्ये, जे की नॉर्मल ऑलिम्पिकमध्ये मला वाटते पाच का सहा आले आहेत, जे पॅरा ऑलिम्पिकमध्ये यांनी सव्वीस मेडल आणलेत भारतासाठी. सो खूप मोठी ताकद असते. माझं एकच म्हणणं आहे, फक्त पालकांना त्यांना खूप सपोर्ट करा. पालक करतात, मी जगाला सांगेन की त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन प्लीज बदला, त्यांना दिव्यांग नका समजू, ते पण आपल्यातलेच आहेत, मी त्यांच्यातला आहे, ते आपल्यातले आहेत असं समजा आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. सर, मी या शाळेशी वैयक्तिकरित्या सरांमुळे जॉईन आहे, सरांना मी thank you म्हणेन. आणि इथून पुढे काही लागलं तरी मला नक्की सांगा, मेसेज करा, फोन करा, मी हजर आहे. मला इथे बोलवल्याबद्दल आणि इथे बोलायची संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभारी आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.